Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीच्या कोरेगाव पार्क येथील चाळीस एकर जमीन विक्री प्रकरणात प्रमुख अधिकारपत्रधारक शीतल तेजवानीला पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने बुधवारी अटक केलाय. तपासादरम्यान या व्यवहारात शीतल तेजवानीचा सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणात अमेडिया कंपनीचे भागीदार दिग्विजय पाटील यांना देखील नोटीस बजावण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणात पार्थ पवार यांच्यावर अद्याप कोणतीही कारवाई झाली नसल्याने विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी चार सवाल विचारत राज्य सरकारवर निशाणा साधला. सातपुडा I T I signal येथील ओरा बारमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणानंतर फरार झालेला पी एल ग्रुपचा म्होरक्या भूषण लोंढे अखेर नाशिक पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. लोंढेसह त्याचा साथीदार प्रिन्स सिंगला देखील उत्तर प्रदेशातील नेपाळ सीमेवरून ताब्यात घेण्यात आलाय. गुन्हे शाखा युनिट टू च्या पथकाने सातपूरच्या गोळीबार प्रकरणानंतर आरोपीचा शोध सुरू केला होता. पोलिसांना माहिती मिळताच उत्तर प्रदेशातील बड्डोत आणि कोटपुतली या ठिकाणी शोध कार्य सुरू केलं. पोलिसांना पाहताच पळून जाण्याच्या प्रयत्नात भूषण लोंढेने चौतीस फुटावरून उडी मारली. त्यात त्याच्या दोन्ही पायांना फ्रॅक्चर झालाय. राज्य निवडणूक आयोगावर रोज नवनवे आरोप तर होतायच, पण आता निवडणूक आयोगाचं आम्हाला बारामती आणि इंदापूरमध्ये घर घेऊन द्यावं अशी उपरोधक मागणी ऐनवेळी पत्ता बदललेल्या मतदारांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. आयोगाला अडचणीत आणणारी ही मागणी करणारे पिंपरी चिंचवडमधील शरद पवारांच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष इम्रान शेख आणि त्यांचे वडील युनुस शेख हे आहेत. इम्रानचे वडील युनुस शेख यांचं नाव इंदापूर विधानसभेत तर आई रबिया शेख यांचं नाव बारामती विधानसभेत ऐनवेळी ट्रान्सफर करण्यात आलं. मुळात इम्रान यांचं कुटुंब गेल्या पस्तीस वर्षापासून भोसरी विधानसभेत वास्तव्यास आहे. राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या तीन डिसेंबर रोजी निकालाची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे आता दोन डिसेंबर रोजी झालेल्या मतदानाचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी जाहीर होणार असल्याने सर्वच राजकीय पक्षांनी निवडणूक आयोगाच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केला.
त्यामध्ये विरोधकांनी आक्रमक भूमिका घेत राज्य सरकारवर आणि निवडणूक आयोगावर गंभीर आरोपही केलेत. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात त्यांच्यानंतर आता माजी मंत्री तथा आमदार नाना पटोले यांनीही निवडणूक आयोगाच्या निवडणूक प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केला. तसेच निवडणूक आयुक्तांवर महाभियोग प्रस्ताव आणण्याची मागणी केली आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकासाठी राज्यात काल मतदानाची प्रक्रिया पार पडली. अनेक ठिकाणी शांततेत मतदान झालं तर काही ठिकाणी गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान सांगली जिल्ह्यातील आष्टा नगर परिषदेमध्ये झालेल्या मतदानात आणि प्रशासनाने जाहीर केलेल्या मतदानात तफावत असल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि आष्टा शहर विकास आघाडी शिवसेना यांच्या प्रतिनिधींनी स्ट्रॉंग रूम समोर जमा होत गोंधळ केल्याचं पाहायला मिळालं. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भारतातील सर्वात मोठी विमान कंपनी इंडिगोला आज गुरुवारी सलग तिसऱ्या दिवशी कर्मचाऱ्यांच्या कमतरतेचा सामना करावा लागला. याचा देशभरातील विमान कंपनीच्या कामकाजावर गंभीर परिणाम झाला. दिल्ली, मुंबई, कोलकाता आणि बेंगळुरूसह अनेक प्रमुख विमानतळांवर दोनशे उड्डाणे रद्द करण्यात आल्याने विमानतळाची स्थिती रेल्वे स्टेशन खाली झाली आहे. लेकरा बाळांना घेऊन विमानतळावर बसण्याची वेळ प्रवाशांवर आली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांना काही दिवसांपूर्वी गंभीर आजाराचं निदान झालं होतं. त्याबाबतची माहिती स्वतः राऊत यांनी सोशल मीडियावरून दिली होती. त्यांना डॉक्टरांनी सक्तीच्या विश्रांतीचा सल्ला दिला होता. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून राऊत हे सार्वजनिक जीवनापासून दूर होते. सोमवारी त्यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला होता. त्यावेळी त्यांनी तोंडाला मास्क लावल्याचं दिसून आलं होतं. त्यामुळे अजूनही ते पूर्णपणे बरे झालेले दिसत नाहीत, असं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलं. गेल्या काही दिवसांपासून तपोवनमध्ये सुमारे एक हजार आठशेहून अधिक वृक्षांच्या नियोजित कत्तलीविरोधात नाशिककर एकवटल्याचं बघायला मिळालंय. त्यांना नाशिकच्या कलाकारांसह पर्यटन प्रेमी, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संघटनांचा देखील पाठिंबा मिळाला. त्यामुळे तपोवनामधील झाडे वाचवण्यासाठी नाशिककरांसह इतर लोकांनीही आक्रमकपणे संघर्ष करत असल्याचं दिसलं आहे. तपोवनातील झाडांची कत्तल न करता राज्य सरकारने साधुग्राम उभारावे अशी मागणी करण्यात येत आहे. वृक्षतोडीवरून सोशल मीडियाच्या माध्यमातून मंत्री आणि स्थानिक आमदारांवर टीका केली जात आहे.
भंडारा जिल्ह्यातील भंडारा, पवनी, तुमसर व साकोली सेंदूर वाफा येथे नगरपालिका निवडणुकीसाठी मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान पार पडलं असून ईव्हीएम मतदान यंत्रात निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या उमेदवारांचे भाग्य बंद झालंय. प्रशासनाकडून मंगळवारला वेळेपर्यंत एकूण मतदारांची झालेली अधिकृत सरासरी टक्केवारी मिळू शकले नाही. सदर अधिकृत माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून काल बुधवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त पत्र अहवालातून भंडारा जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीच्या मतदानाची सरासरी एकूण टक्केवारी सदुसष्ट पूर्णांक तीन टक्के इतकी आहे. त्यात भंडारा नगर परिषदेच्या मतदानाची एकूण टक्केवारी बासष्ट पूर्णांक अडुसष्ट तर तुमसर सत्तर पूर्णांक छत्तीस व पवनी त्र्याहत्तर पूर्णांक चोपन्न तसेच साकोली सेंदूर वाफा एकाहत्तर पूर्णांक चोवीस त्याप्रमाणे आहे. एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला होणाऱ्या मतमोजणीच्या निकालाअंती विजयाची माळ कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात पडणार हे स्पष्ट होणार आहे. त्यामुळे निवडणुकीच्या निकालाकडे भंडारा जिल्हावासियांचं लक्ष लागलंय. तर राज्यातील नगरपालिका व नगरपंचायतीसाठी बुधवारी होणारी मतमोजणी एकवीस डिसेंबर पर्यंत लांबणीवर टाकल्याने ऐनवेळी झालेल्या या बदलाचा मोठा परिणाम निवडणुकीच्या रिंगणातील उमेदवारांसह प्रशासकीय यंत्रणेवर होणार असून मतदान यंत्राची सुरक्षा, तेथील व्यवस्थेची तयारी करताना मात्र प्रशासनाला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. हे विशेष. नाशिकच्या तपोवनामध्ये सुमारे एक हजार आठशेहून अधिक वृक्षांच्या नियोजित कत्तलीविरोधात स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. यात नाशिकच्या कलाकारांसह पर्यटन प्रेमी, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संघटनांनी या तपोवनातील वृक्षतोडीला विरोध दर्शवलाय. वृक्षतोडीवरून प्रशासनासह मंत्री आणि नेत्यांवर सोशल मीडियाच्या माध्यमातून टीकेची झोड उठवली जात आहे. दरम्यान या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.